नमस्कार, मी Shubham Thakare, S T poultry फार्मतर्फे. हे बघा, सिच्युएशन खूप हँडल झालेली आहे आता. माझ्या फार्ममध्ये काय झालं होतं अर्धा तासा अगोदर, हा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. बरीच सिच्युएशन मी हँडल केलेली आहे. मी काय केलं, काय नाही केलं, माझ्याने काय चुकी झाली, ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर प्लीज तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला कळणार की मी काय काय केलेलं आहे आणि माझ्या कोणत्या चुकीमुळे काय झालेलं आहे. हे सं हे सगळं त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला ते कळणार. जेव्हापर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार नाही तर तुम्हाला कळणार नाही. तर प्लीज तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. नमस्कार. नमस्कार, मी शुभम ठाकरे. मी तुम्हाला काही दाखवू इच्छितो आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, एका माझ्या निष्काळजीपणामुळे बघा, माझ्या एका निष्काळजीपणामुळे हा मी काल टंकीमध्ये पाणी भरायचं विसरून गेलो आणि आज बघा काय होऊन राहिलेलं आहे. तर प्लीज तुम्ही ही गलती नको करा जी माझ्या हातून होऊन राहिलेली आहे आता, कारण की याच्यामुळे खूप मोठा लॉस होऊ शकतो. हे बघा, पक्षी पाण्यासाठी इतके तहानलेले आहे की ते एकमेकाच्या उरावर जाऊन बसण्याचा प्रयत्न करून राहिलेले आहे की त्यांना पाणी पाहिजे आहे. मी त्यांना प्रयत्न करून राहिलो हकलायचा. प्लीज तुम्ही नको कराल ही गलती, कारण की यामध्ये मॉर्टिलिटी होऊ शकते, पक्षी दबून मरू शकतो, कारण की त्यांना तहान लागलेली आहे. त्याचा एकच उपाय आहे, त्यांना हकलत राहावं लागते. आता मी एकटा असल्या कारणानं मलाच हकलत म्हणजे मलाच त्यांना बाजूला करावं लागणार आहे. तर प्लीज तुम्ही तुम्ही हे गलती नको कराल की जर बॅच टाकली असेल तर कधी पण त्यांच्या पाण्याची काळजी घ्याल तुम्ही. त्यांना पाणी प्रॉपर टायमाला मिळालं पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. फार्ममध्ये खूप जास्त, बापरे देवा, शिड.
यार हे बघा, थोडीशी निष्काळजी, एक थोडी माझी गलती, एक चुकी आणि बघा काय होऊन राहिलेलं आहे. प्लीज तुम्ही हे गलती नको कराल पोल्ट्रीमध्ये. माझी कॉकरेल चिक्स आहे आणि कॉकरेल चिक्स म्हणजे एवढे एवढे ॲग्रेसिव्ह असतात, एवढे हे असतात की ते कशाचाच विचार करत नाही, त्यांना ताणसुद्धा बरोबर सहन होत नाही. हे बघा मला काय काय करायला लागून राहिलं असं बाजूला. प्लीज तुम्ही हे चूक नका कराल पोल्ट्रीमध्ये, प्लीज. चला तर ठीक आहे, मी पक्ष्यांना थोडंसं सांभाळतो. बस एवढंच सांगायचं होतं मला व्हिडिओमध्ये.
बघू शकता तुम्ही, माझी एक चूक आता मला भारी पडली असती. मी काल विसरून गेलो टंकीमध्ये पाणी भरायचं. मला असं वाटलं की मी पाणी भरलेलं असेल, म्हणजे भरलं होतं आणि संपणार नाही, पण माहीत नाही मी कसा विसरलो, काय विसरलो. पण प्लीज तुम्हाला सांगू इच्छितो की जी चूक माझ्याने आता घडलेली आहे ती तुम्ही तुम्ही नको तुमच्या हाताने होऊ द्याल. कारण हा पक्षी, हा जो बर्ड आहे, हा कॉकरेल आहे, हा तहानलेला आहे, खूप तहानलेला आहे आणि तो आपली तहान भागवण्यासाठी तो समोरच्या पक्षाचा विचार नाही करणार. तो जो पक्षी दबला गेला तो मरणारच. मी जितका माझ्याने जितका प्रयत्न होऊन राहिला तितका त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहे मी. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवतो की काय काय होत असतं, काय काय घडत असतं आणि थोड्याशा चुकीने काय होऊ शकतं.
आणि एक आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, हे बघा, हे पक्षी एकदम ड्रिंकरजवळ खूप जमलेले आहे, खूप ते पाण्यासाठी जात धावत आहे आणि काही काही पक्षी ड्रिंकरवर बसून पाणी पित आहे. तर त्या कारणाने काय होतं की पाणी येणं बंद होऊन जाते. तर त्यामुळे एक हा एक उपाय करू शकता तुम्ही की एक एका बकेटमध्ये पाणी घेऊन तुम्ही त्यांना त्यांना हा ड्रिंकरमध्ये टाकायचं, तुम्हाला टाकायचं असते. तर हे तुम्ही एक उपाय करू शकता, ज्यांनी जे ज्यांना तहान लागलेली आहे, ज्या पक्ष्यांना खूप तहान लागलेली आहे ते पाणी पितील आणि बाजूला होऊन जातील आणि दुसऱ्या पक्षींना ते जागा देतील. तर हा एक उपाय करू शकता तुम्ही. ठीक आहे, तर ठेवतो मी आता, नमस्कार. तर हेच दाखवायचं होतं मला तुम्हाला, बस काही नाही. तर हे चूक तुम्ही नको कराल जे माझ्या हाताने घडलेली आहे. प्लीज तुम्हाला जे पण माझे सबस्क्रायबर आहे, जे पण जे पण माझा व्हिडिओ बघतील, जिथे पण माझा व्हिडिओ जातील त्या लोकांना सगळ्यांना मी सांगू इच्छितो की प्लीज पक्ष्यांना हे असं तहानवणं चुकीची गोष्ट आहे. माझ्या हाताने चूक घडलेली आहे, मी काही करू शकत नाही. आता माझ्याने जे बनते मी ते करून राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी काय काय करून राहिलेलो आहे, काय काय नाही करून राहिलेलं आहे. तर प्लीज हे चूक नको कराल तुम्ही जी मी केलेली आहे. नमस्कार, मी शुभम ठाकरे.